बस हो गया भजन, बस हो गया भजन, बस हो गया भजन, तेरी दृष्टि में दो चेहरे, समता का अंजन ले. महाराज म्हणतात, पुन्हा तुकाराम महाराजांनी सांगितलं, आमच्यामध्ये आम्ही सर्वांना सारखं पाहतो, म्हणून महाराजांनी सांगितलं, पाया पडे जन एकमेका,
पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका,
पंढरीशी लोका नाही अभिमान,
पंढरीचे लोका नाही अभिमान,
पंढरीशी लोका नाही अभिमान,
पंढरीचे लोका नाही अभिमान,
पाया पडे जन एकमेका,
पाया पडे जन एकमेका, पाया पडे जन एकमेका.
पंढरीशी लोका नाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, तुका म्हणे जान वावे लाना गुणीला. महाराज सांगतात, एक दृष्टीमध्ये असं पाहताना पहा, बस दृष्टीमध्ये सर्व सारखा दिसलं. बरं ऐका ना, महाराज म्हणतात मनाला उपदेश करत असताना महाराज म्हणतात की अगोदर डोळ्यांना, डोळे दोघं पाहू शकतात. पाहताना महाराज म्हणतात, पाहताना दृष्टी कोणची याच्यामध्ये फरक आहे. पाहताना पाहणारा सर्व अंगाने पाहतोय, पण पाहताना महाराज म्हणतात मनामध्ये दोन बाजू आहेत. डोळे पाहतात पण मनामध्ये दोन बाजू आहेत. महाराज म्हणतात पाहताना तो पाहता कसं आहे, महाराज म्हणतात पाहताना त्याचे विचार कसे आहेत, आणि पाहताना तो नजरेने पाहतो कसं आहे. म्हणून महाराज म्हणतात ऐका ना, पाहणारा माणूस आपल्याला पाहत असेल त्याच्या चेहऱ्यावर अवभाव असतो, चेहरा चेहरा सांगतो त्याचा की आपल्याकडे पाहतो कसं आहे. म्हणून महाराज सांगतात ना, पाहताना आम्ही असं पाहतोय, पाहताना डोळ्यांना सांगितलं, डोळ्यांना तुम्ही पाहताना चांगलं पहा रे, आणि पाहताना सर्वांनी चांगलं पाहायचंय. एक तुकाराम महाराजांनी तर असं सांगितलं, अगोदर मनाला डोळे बसवा मग बाहेरचे डोळे उघडा. मनाला डोळे बसवा, अगोदर मनाला उपदेश करा. ज्ञानेश्वरी पहा, भागवत पहा, मनाला उपदेश केला. मनाला उपदेश करत असताना नंतर बाहेरचे डोळे उघडायचे. महाराज म्हणतात पाहताना डोळे तुम्ही घ्या रे सुख,
डोळे
डोळे तुम्ही घ्या रे सुख,
डोळे
पहावी.
पाहितो
माझे मुख
महाराज म्हणतात डोळ्यांनी पाहावं, डोळे पाहतात, पण महाराज म्हणतात पाहताना सर्वांकडे पाहतात, पण पाहत असताना त्यांना देव दिसला. माणसामध्ये जोपर्यंत डोळ्यांना देव दिसत नाही तोपर्यंत तो संत म्हणण्यालायक नाही. महाराज म्हणतात तुकाराम महाराजांना लोकांनी वैरत्व केलं, पाणी टाकलं अंगावर, पण टाकत असताना लोकांनी विचारलं, महाराज तुमच्या अंगावर पाणी टाकलं, तुमचं म्हणणं काय? तुकाराम महाराजांनी सांगितलं त्याला देवाने बुद्धी दिली, तो माना माझ्या नजरेमध्ये देव आहे, त्याला बुद्धी देणार कोण? भगवान. महाराज सांगतात मी देवाला विचारणार आहे आणि सर्वांना सांगतो तुकाराम महाराजांचं मत बी गोड आहे बरं. बरेचसे लोक देवाला बी दोष देतात, ज्याने आपल्याशी वाईट केलं, आपलं वाईट केलं त्याला दोष देतात, पण तुकाराम महाराजांनी त्याला बी प्रमाण दिलं.
तुका म्हणे आपल्या मनासी पुसावे, तुका म्हणे आपुल्या मनासी पुसावे, तेव्हा रुसावे देवावरी, तेव्हा रुसावे देवावरी, तुका म्हणे आपुल्या मनासी पुसावे.
कर्म करत असताना महाराज म्हणतात चालताना, बोलताना आणि पाहताना पहा कसं पाहण्यामुळे कधी कधी लोक भर नजरेने पाहतात आणि पाहताना सांगतात वा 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 काय साफ पाहणं. पाहताना लोक पाहताय तू कीर्तनात बसलाय का बाहेर पाहतोय? बसला नेमकं कीर्तनात आहे, पण का तुझं मन बाहेर का? तुझ्या पाहताना मला चलविचलपणा दिसतोय. कीर्तनामध्ये लोक आले आणि इकून जर पाहिलं नुसतं त्यांच्या दृष्टीकडे पाहिलं, दृष्टीकडे पाहिल्याबरोबर माणसाला वाटतं की हा माणूस दृष्टीने पाहतोय म्हणजे मनाने आपल्याकडे आहे. पण दृष्टीने पाहत असताना इकडे तिकडे असेल तर महाराज म्हणतात मनाने आपल्याकडे नाही. मग कीर्तनामध्ये बसलेले लोक कीर्तनकाराकडे पाहतायत का कुणीकडे पाहतायत हे पाहण्यावरून त्यांचं मन ठरतंय. महाराज म्हणतात एक गोष्ट अशी आहे की दृष्टीला विचारा की दृष्टी कुठे आहे. आणि मी नेहमी करता सांगतो दृष्टी अशी ठेवा, हा दृष्टीमध्ये सृष्टी असं एका महात्म्यांचं मत आहे, पण मूळ मुद्दा असा आहे की दृष्टीवर लोक आपल्याला बोलतात की बस जीवनामध्ये पाहणाऱ्या लोकांनी आयुष्यभर आपलं जीवन जगत असताना आपण जे पाहत आलो त्या पाहण्याचं वर्णन लोकांनी मरेपर्यंत केलं पाहिजे, अशी दृष्टी ठेवा. मग दृष्टी में हे सृष्टी हे मत भूलू नादान, हे गोड वापरलं. दृष्टी में हे सृष्टी हे मत भूलो नादान, दृष्टीमध्ये सृष्टी आहे. म्हणून महाराज सांगतात पाहताना कसं पहा. एक सर्वाभूती पाही एक वासुदेव, सर्वांमध्ये देव आहे. सर्वाघटी राम पाहे एक वासुदेव, विठ्ठल जडी सडी भरला पाहे एक वासुदेव. घट घट में भरा है राम रमैया पाहे एक वासुदेव. महाराज म्हणतात एक वासुदेव पाहे. महाराज म्हणतात पाहण्यामध्ये असं पहा. महाराज म्हणतात डोळ्यांना उपदेश करतायत. आणि महाराज म्हणतात जोपर्यंत डोळे साफ पाहत नाही तोपर्यंत इंद्रिय काम करत नाही. डोळ्याने आंधळा माणूस, आमचे अण्णासाहेब एक दृष्टांत द्यायचे. डोळ्याने आंधळा माणूस पंढरीच्या वारीला गेला, लोकांनी सांभाळून नेला. सांभाळून नेत असताना पंढरपूरला गेला, चंद्रभागेमध्ये स्नान केलं, त्याला आनंद वाटला. महिनाभर वारकऱ्यांनी मला नेलंय, पण आनंद वाटला त्याला, मायबाप तुम्ही मला सांभाळून वारी घडून आणली आहे, तुमचा मी ऋणी आहे, मी आंधळा आहे. बरोबर आहे की नाही? म्हणून आंधळ्याची प्रमाण काकड्यामध्ये गोड. महाराज म्हणतात एक गेला 4 नंबर साईडला लागला, तिथून पायी पायी आला, पण त्याने एक काम केलं, बाबाजी जसा बारीमध्ये लागला तसा हातामध्ये कंदील घेतला. काय घेतलं? कंदील. लोक म्हणजे काय हातात कंदील का घेतला? तो म्हणजे तुम्हाला कळणार नाही, कारण आंधळ्याची गोष्ट वेगळी असते, बरोबर आहे का नाही? आंधळा इतका हुशार असतो, त्याचा हात धरा तुम्ही अर्धा हात सोडून लगेच तो आंधळ्याची खूण आहे ते. पण एक बारीमध्ये लागला, लोक बोलायचे पुंडलिक वरदा हरिविठ्ठल. लोक त्या बारीमध्ये गवळणी म्हणतात, अभंगही म्हणतात, काही भजने असले ते मुरदुंग घेतात, काही टाळ घेतात, काही जय घोष करतात, काही चालतात. आणि टाइमपास जर झाला कधी कधी मध्यंतरी बसले बारीत आमली बसतात, पण चालताना लोक म्हणायचे बाबाजी कोण्या गावाचे? तो म्हणे आलोय चाळीसगाव तालुक्यावरून. मग लोक म्हणायचे महाराज तुम्ही आले कशा करता? मी आलो पायी तीर्थ यात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धी माझा नेम सिद्धी सोडण्याकरता जोपर्यंत दर्शन होत नाही तोपर्यंत माझी वारी सफल होणार. लोक म्हणायचे तुम्ही वारीला आले, हातामध्ये कंदील का घेतला? तो म्हणे तुम्ही पुढे तर चला, कशा करता घेतला हे तुम्हाला पटवून दाखवेल. चालला बुवा. चालता चालता असं झालं, शेड संपले, वारीने आला, 84च्या फेरा फिरला आणि एक कान्होपात्रेच्या दर्शनापर्यंत आले. लोक चर्चा करतात, आली बरं कान्होपात्रा, बाबाजी हात लावा लावले. आणि एक पंढरपूरचा एक अभंग असा आहे की ज्यावेळेला माणूस आल्यानंतर राई रखुमाबाई सत्यभामा गणपती गरुडखांब असे त्यांना भेट देतात. बाबांनी बी भेट घेतली आणि लगेच लोक आला बरं दरवाजा, आला दरवाजा, आता येईल दांडक, आणि दांडक्याजवळ आहे देव. त्याने काय केलं, तिथं आकाडी काढली, एकाला सांगितलं कंदील उचकव, उचकवला आणि कंदील पेटवला बाबा. पेटवल्याबरोबर कंदील पेटवून मध्ये घुसला, घुसल्याबरोबर गेला बाबा. गेल्याबरोबर सर्वांनी देवाचे दर्शन घेतलं आणि त्याने सांगितलं थांबा. त्या पोलिसांनी सांगितलं थांबण्याची वेळ नाही, येतं एक सेकंदामध्ये एक माणूस काढावा लागतो. तो म्हणे माझ्याजवळ अपंगाचं कार्ड आहे, तुम्हाला कळत नाही. म्हणे मग थांबा. तो थांबला आणि देवाचे पाय पकडले. त्याचे पायी घाला मिठी, त्याची पायी घाला मिठी,
त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला
मोलने गे जग जेठी, मोलने गे जग जेठी,
मोलाने घे जगा जेठी, मोलाने घे जगा जेठी.
आ बाबा एका जागी, बाबा एका जागी,
आ बाबा एका बाबा एका
कांद्या बाहिया फुलिया,
बाहिया पुरिया,
वाहिया फुलिया,
बाहिया पुरिया,
त्याचे पायी घाला मिठी,
त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी, त्याचे पायी घाला मिठी,
खरा वारकरी पायाला मिठी देतो. परिणाम धरले पाय आणि धरले पाय सोडत नाहीये. आणि काय करायचा, पाय सोडले, उचलला कंदील वर करायचा आणि देवाला दाखवायचा. बाकीचे म्हणे आंधळ्या, म्हणजे काय झालं, देवाजवळ येतोय, 10 मिनिटं झाले बाजूला होय, काय करतोय तू, कंदील वर खाली का करतोय, दिसत नाही तर दिसत नाही, आणखी कंदील वर करतोय खाली करतोय, माग बारी आणि पोलिसांनी बाजूला केला. मग लोक सांगायचे बाबा कंदील वर का खाली करत होते? तो म्हणे ऐक रे, मला दिसत नाही, मी देवाला पाहू शकत नाही, मला दिसत नाही, मी देवाला पाहू शकत नाही, कंदील याच्याकरता वर केला, मी देवाला सांगितलं मला बघता येत नाही, पण मी आलोय, कंदील लावलेला आहे, तू मला बघ.
मग डोळे असून, महाराज म्हणतात डोळे असून जर मन घरी असेल तर डोळ्यांचे उपयोग नाही. म्हणून महाराजांनी गोड सांगितलं, पहा विठोबाचे मुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख, जोपर्यंत घेत नाही सुख तोपर्यंत डोळ्यांना किंमत नाही. महाराज म्हणतात एक काम करावो, पहा विठोबाचे मुख, डोळे तुम्ही घ्या रे सुख. महाराज म्हणतात डोळ्यांनी नुसतं देव, महाराज म्हणतात देवा समान दृष्टी राखावी माणसाने. मरेपर्यंत देवा समान पाहावं, मरेपर्यंत देव आहे या भावनेने पाहावं. म्हणून महाराज सांगतात एक काम करा, दृष्टी दृष्टी नसून परब्रह्म परमात्म्याची ती एक शीलता होईल, परब्रह्म परमात्म्याचं एक तत्व निर्माण होईल अशी दृष्टी पहा. म्हणून एखादा साधू पाहतो, पाहिल्यानंतर त्या दृष्टीची अशी पावर होत आहे की नुसतं पाहिल्याबरोबर एखाद्या वस्तूला पाहू द्या, एखाद्या जागेला पाहू द्या, एखाद्या माणसाला पाहू द्या, ती दृष्टी नसून ते काय होतं? महाराज म्हणतात त्या दृष्टीमध्ये तीर्थ तयार होतोय. साधूने पाहिल्याबरोबर माणूस घडतोय, साधूने पाहिल्याबरोबर उपदेश होतोय, साधूने जागेवर पाहिल्याबरोबर तीर्थक्षेत्र तयार होतोय. याला दृष्टीची पावर म्हणतात. महाराज म्हणतात एक काम करा, पाहताना असं पहा, तेरी दृष्टी में दोष है, सर्वांना समता का अंजन ले ले बस हो गया भजन. सर्वांचा सारखं उपाय. तुकाराम महाराजांना विचारलं तुम्ही कसं पाहता, नाथ महाराजांना विचारलं तुम्ही कसं पाहता, भेदभाव तोडून घेतला प्रेमाचा
भेदभाव सोडून घेतला प्रेमाचा
शुद्ध नाम श्री हरीचे निजमुख लागले टाळा,
शुद्ध नाम श्री हरीचे लागला टाळा.
हरीचे निजमुख लागले हरी स्मरणाची बडे अंकित ते कडी काळा,
हरे स्मरणाचे बळे अंकित ते कळी काळा.
एका जनार्दनी अखंड सुख सोडा,
एका जनार्दनी अखंड सुख सोहळा.
एका जनार्दनी अखंड सुख सोडा.
एका जनार्दनी अखंड सुख सोहळा.
ओम नमो भगवते रामकृष्ण वासुदेवा. ओम नमो भगवते रामकृष्ण वासुदेवा. ओम नमो भगवते रामकृष्ण वासुदेवा. महाराज म्हणतात तुम्हाला डोळे, पण डोळे असताना सुद्धा तुम्ही भेदाने वागताय. भेदाने वागू नका. महाराज म्हणतात भेद सोडला दृष्टी सार. महाराज म्हणतात भेद ह भेद. तुका म्हणे भेदा भेद गेला वाद कंडोने, देवतया जवळी असे पापनासे दरुषणे. महाराज म्हणतात दृष्टीमध्ये भेद नसावा. महाराज म्हणतात पुन्हा बिल्वमंगळाचा, कूर्मदासाचा, बिल्वमंगळाचा असे बरेचसे दृष्टांत दिले. पण एक महाराज म्हणतात की एक काम करा, तो गेला ना, विचारलं बा त्याचं प्रेम होतं बाईवर आणि विचारलं आईला, आई रात्री 12 वाजेला आला तरी आईला विचारायचं, आई.